आपल्या सोबत आहेत मान काँग्रेसचे माण तालुकाध्यक्ष एम के भोसले साहेब.
आज देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. Maharashtra मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आघाडी करून ज्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार नसेल त्या ठिकाणी राष्ट्रवादी मित्रपक्षाचं काम करत आहे आणि ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचा उमेदवार आहे त्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार काम करत आहे. मी तालुकाध्यक्ष म्हणून ज्या संघटनेमध्ये मी अनेक वर्ष काम करतोय त्या युवक संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष असून मी तालुक्यामध्ये आघाडी धर्म पाळणार असून आघाडीचे उमेदवार आदरणीय संजय मामा शिंदे यांचा मी प्रचार करणार आहे आणि माझ्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की आपल्या कार्यकर्त्यांनी आघाडी केलेली असून आपण आघाडीचा धर्म पाळणं आवश्यक आहे.
मान खटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी बीजेपीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा दिला, याबद्दल तुमचं काय मत आहे?
तो त्यांचा वैयक्तिक निर्णय असून ते काँग्रेस संघटनेवरती त्यांचा निर्णय लादू शकत नाहीत. त्यामुळं त्यांच्या निर्णयाबरोबर आम्ही जे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत ते आम्ही त्यांच्याबरोबर जाणार नाही.